एमपीएससीच्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण आर्किमिडीचे तत्व दाब या घटकामध्ये पाहिलेलं आहे. त्यामध्ये आपण जेव्हा एखादी वस्तू द्रवामध्ये पूर्णतः किंवा अंशतः बुडवली जाते तेव्हा वस्तूने विस्थापित केलेल्या द्रवाच्या वजना इतकेच बल वरच्या दिशेने प्रयुक्त होते हे आपण पाहिलेलं आहे. आणि या तत्वानुसार जर आपण एखादी वस्तू बुडवली असता तर ती पाण्यात जागा व्यापतेच. समजा ती वस्तू पाण्यात अर्धवट बुडाली आहे, जेवढी बुडाली आहे तेवढेच पाणी बाजूला सारते आणि जेवढे पाणी बाजूला सारलेलं आहे त्याच्या वजना इतकंच बल पाणी वरच्या दिशेनं वस्तूवर प्रयुक्त करतं. त्याला आपण प्लावक बल असं म्हटलेलं आहे. आता आपण म्हणाल आर्किमिडीच्या तत्वाचा व्यवहारामध्ये काय उपयोग आहे, तर आपल्याला माहिती आहे जहाजे आणि पाणबुड्यांच्या रचनेसाठी आर्किमिडीचं तत्व उपयोगी ठरतं. पाणबुडी म्हणजे जसं जहाज की समुद्राच्या पृष्ठभागावर या ठिकाणी तरंगू शकतं किंवा आवश्यकतेनुसार पाण्यात बुडून पुन्हा पृष्ठभागावर येऊ शकतं. त्याला पुढे आणि मागे अशा दोन्हीकडे मोठ्या टाक्या असतात आणि या टाक्यामध्ये समुद्राचं पाणी किंवा हवा दाब साठ्याद्वारे हवा भरलेली असते आणि म्हणूनच ते एकतर पाण्यावरती तरंगतं किंवा थोडंसं बुडालेल्या अवस्थेमध्ये राहतं. आर्किमिडीच्या तत्वाचा अत्यंत महत्त्वाचा उपयोग या जहाजामध्ये आणि पाणबुडीमध्ये केला आहे. जर या टाक्या पाण्याने भरल्या तर जहाजाचे वजन वाढते आणि त्यामुळे आवश्यकतेनुसार ते बुडतं. जर टाकीतील पाणी काढून पंपाच्या सहाय्याने त्यात हवा भरली तर जहाज हलकं होऊन पृष्ठभागावर येतं. अशा प्रकारे टाक्या भरण्याने किंवा रिकाम्या करण्याने आवश्यकतेनुसार जहाज बुडवता येते आणि वर आणता येते. अत्यंत महत्त्वाचा उपयोग आहे. या ठिकाणी टाक्यामध्ये समुद्राचं पाणी किंवा हवा दाब साठ्याद्वारे हवा भरलेली असते. त्यानंतर दुग्धमापी, त्याला आपण लॅक्टोमीटर म्हणतो. आर्द्रता मापी, त्याला आपण हायड्रोमीटर म्हणतो. यासारखी जी उपकरणे आहेत याच तत्वावर आधारित आहेत. पूर्वी दुग्धता मापी हे उपकरण दुधाच्या नमुन्याची शुद्धता ठरवण्यात, तर आर्द्रता मापी हवेतील द्रवाची घनता काढण्यास उपयुक्त ठरत होतं. मग घनता हा एक घटक अतिशय महत्त्वाचा आहे, डेन्सिटी. आता घनता म्हणजे या ठिकाणी पदार्थाचं वस्तुमान आणि या ठिकाणी आकारमान.
यांचं हे गुणोत्तर आहे. म्हणजे घनता म्हणजे पदार्थाचं वस्तुमान आणि आकारमान यांचं गुणोत्तर. वस्तुमानाची MKSमधले एकक kg आहे, किलोग्रॅम, आणि आकारमानाचं याला लांबी, रुंदी, उंची त्या तिघांच्या माध्यमातून, गुणाकाराच्या माध्यमातून आकारमानाकडे पाहिलं जातं. त्यामुळं मीटर गुणिले मीटर गुणिले मीटर, 3 वेळा लांबी, रुंदी, उंची मीटरमध्येच, त्यामुळं मीटर घन, यम घन, त्यामुळं किलोग्रॅम पर मीटर घन हे या ठिकाणी घनतेचं MKS पद्धतीतील एकक आहे. पदार्थाची घनता ही प्रत्येक पदार्थासाठी ठराविक असते आणि पदार्थाची घनता हे त्या पदार्थाच्या शुद्धीकरणाचे निर्देशक आहेत. जर वस्तूची घनता द्रवाच्या घनतेपेक्षा जास्त असेल तर ती द्रवात बुडते. वस्तूची घनता द्रवाच्या घनतेपेक्षा जास्त असेल, द्रवाच्या घनतेपेक्षा जास्त असेल तर ती द्रवात बुडते. हे अतिशय महत्त्वाचं आहे. वस्तूची घनता जर द्रवाच्या घनतेपेक्षा जास्त असेल तर वस्तू द्रवामध्ये बुडते. आणि या ठिकाणी वस्तूची घनता जर त्या द्रवामध्ये ती वस्तू बुडवायची आहे त्याच्यापेक्षा कमी असेल तर ती वस्तू द्रवावर तरंगते. ओके, अतिशय महत्त्वाच्या बाबी. वस्तूची घनता द्रवापेक्षा जास्त असेल तर वस्तू द्रवात बुडते. ज्या द्रवामध्ये वस्तू बुडवायची आहे त्या वस्तूची घनता द्रवापेक्षा लहान असेल तर तरंगते. बर्फाची घनता द्रवापेक्षा कमी आहे, लाकडाची घनता द्रवापेक्षा कमी आहे, तरंगतात. लोखंडाची घनता द्रवापेक्षा जास्त आहे, त्यामुळं लोखंड बुडणारच पाण्यामध्ये. सापेक्ष घनता हा एक भाग अतिशय महत्त्वाचा आहे. रिलेटिव्ह डेन्सिटी, कोणत्याही पदार्थाच्या घनतेचे पाण्याच्या घनतेशी तुलना करायचं. पाण्याची घनता याच्याशी तुलना करायची. कोणत्याही पदार्थाची घनता पाण्याच्या घनतेची तुलना करायची आणि ते गुणोत्तर जे आहे म्हणजे कोणत्याही पदार्थाच्या घनतेचे पाण्याच्या घनतेशी असलेले गुणोत्तर म्हणजे या ठिकाणी सापेक्ष घनता. सूत्राच्या माध्यमातून पाहायचं असेल, सापेक्ष घनता बरोबर पदार्थाची घनता भागिले पाण्याची घनता.
आता सापेक्ष घनतेची व्याख्या आपण काय पाहिली? कोणत्याही पदार्थाच्या घनतेचं पाण्याच्या घनतेशी जे गुणोत्तर आहे त्याला सापेक्ष घनता, रिलेटिव्ह डेन्सिटी असं म्हणायचं. ओके. यालाच विशिष्ट गुरुत्वसुद्धा म्हणतात. विशिष्ट गुरुत्व, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी. या गुणोत्तराला, सापेक्ष घनतेलाच, म्हणजे पदार्थाची घनता बघितले पाण्याची घनता, या गुणोत्तरालाच विशिष्ट गुरुत्व, स्पेसिफिक ग्रॅव्हिटीसुद्धा असं म्हटलं जातं. पाण्याचे असंगत आचरण, behaviour of anomalous behaviour of water, हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर या ठिकाणी अनेक वेळेला आपण पाहिलेलं आहे, हिवाळ्यामध्ये अगदी थंडी पाणी गोठण्याची वेळ आलेली असते. अशा वेळेला तळ्यावरती बर्फ असतं आणि बर्फाचा जो तवंग असतो त्याच्या आत जलचर प्राणी सगळे सुरक्षित असतात. म्हणजे त्यावरून आपण खडावा घालून बर्फावरून किंवा तळ्यावरून चालू शकतो आणि आतमध्ये मगरी असतील, मासे असतील, जलचर लहान मोठे प्राणी असतील, हे फिरत असलेलं या ठिकाणी पाहत असताना आपण त्याचा आस्वाद घेतो. हे असं का? तर पाण्याला एक असंगत आचरण आहे. 4 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा पाण्याचं तापमान कमी झालं तर पाणी आकुंचन पावण्याऐवजी प्रसरण पावतं. हे अतिशय महत्त्वाचं आहे. पाण्याचं तापमान 4 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा कमी झालं तर पाणी आकुंचन न पावता प्रसरण पावतं. पाण्याचं हे जे आचरण आहे, वागणं आहे, त्यालाच आपण पाण्याचे असंगत आचरण असं म्हणतो. आता कमी अधिक घनता आपण म्हणतो त्यावेळेला त्याच्यामध्ये जे अणुरेणू असतात ते अगदी तुरळक थोड्या थोड्या अंतरावरती असतात. या ठिकाणी हे कमी घनता आणि या ठिकाणी यांची गर्दी जास्त असते, एकमेकाला चिकटून असतात अगदी वस्तूमध्ये. अशा पद्धतीनं त्याला पण जास्त घनता असतं म्हणतो. बर्फामध्ये ही अशी अवस्था असते, लोखंडामध्ये अशी अवस्था असते, म्हणून या ठिकाणी लाकूड आहे ना, याच्यामध्ये ही अवस्था असल्यामुळे तरंगतं, लोखंडामध्ये अशी अवस्था असल्यामुळं या ठिकाणी बुडतं. आता या ठिकाणी लोखंड जरी पाण्यामध्ये घनता जास्त असल्यामुळे बुडतंच, परंतु लोखंडाचा वापर केलेलं जहाज पाण्यावरती तरंगतं. एक खास विशिष्ट आकार त्यासाठी तयार केलेला असतो जहाजाचा, आणि त्यामुळं लोखंड जरी पाण्याची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा लोखंडाची घनता जरी जास्त असली तर एका विशिष्ट खास आकारामुळं जहाजाला तरंगवायलाच हे लोखंड मदत करत असतं.
या ठिकाणी पृष्ठताण, सरफेस टेन्शन ही एक महत्त्वाची संज्ञा, घटना आहे. आता कोणत्याही द्रवाच्या रेणूमधील आकर्षित बलामुळे त्यांच्या पृष्ठभागावरील रेणूंना खालच्या दिशेने खेचले जाते. आता हा पाण्याचा रेणू आहे आणि हा द्रव आहे. यातला एक रेणू आपण विचारात घेतला आहे, पाण्यातला आतला बुडालेला विचारात घेतला, आतला हा वरचा आहे. तर या ठिकाणी पृष्ठभाग द्रवातील आतील रेणूंना सर्व बाजूनं द्रवाच्याच रेणूचं बल लादलेलं असतं आणि परंतु पृष्ठभागावरील असतो रेणू केवळ खालच्या दिशेने आकर्षित हे रेणू किंवा हे बल खेचलं जातं आणि हवेच्या संपर्कातील रेणू वेगवेगळ्या आकर्षणाने आकर्षले जातात. पृष्ठताणाचं या ठिकाणी SI पद्धतीत किंवा MKS पद्धतीतील जे एकक आहे ते न्यूटन पर मीटर आहे. ओके, हा एक भाग महत्त्वाचा आहे. पुन्हा एकदा आपण याकडं पाहत असताना कोणत्याही द्रवाच्या रेणूमधील आकर्षित बलामुळे त्यांच्या पृष्ठभागावरील किंवा पृष्ठावरील रेणूंना खालच्या दिशेने खेचले जाते. यामुळे पृष्ठभाग विशिष्ट असा कोन निर्माण करतो आणि या संकल्पनेलाच आपण पृष्ठताण असं म्हणतो. ओके, पृष्ठभाग विशिष्ट असा कोन निर्माण करतो आणि ही जी संकल्पना त्याला आपण पृष्ठताण म्हणतो, सरफेस टेन्शन. या ठिकाणी हा जो भाग आहे, हा जो रेणू आहे तो पाण्यातला आहे, सर्व बाजूने द्रवाच्याच रेणूचे बल लादलेले असते त्यावरती, परंतु पृष्ठभागावरील हा जो रेणू आहे केवळ खालच्या दिशेने आकर्षित केले जातात आणि हवेच्या संपर्कातील रेणू वेगळ्या आकर्षणाने आकर्षले जातात. म्हणून या ठिकाणी जे MKS पद्धतीतील जे एकक आहे पृष्ठताणाचं ते न्यूटन पर मीटर आहे. आणि थेंबाला हा जो गोलाकार असतो हा पृष्ठताणामुळेच असतो. हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग. थेंबाचा आकार गोलाकार का असतो? पृष्ठताणामुळेच असतो. आता पाण्यात धुण्याचा सोडा आणि सोडियम, पाण्यात हे दोन पदार्थ टाकले, धुण्याचा सोडा आणि सोडियम हेक्झामेटासल्फेट टाकल्यास पाण्याचा त्याचा पृष्ठभाग जो आहे तो पृष्ठताण आहे तो कमी होतो. कशामुळं? हे दोन पदार्थ पाण्यात टाकल्यामुळं. आणि या ठिकाणी मीठ जर पाण्यात टाकलं तर पृष्ठताण वाढतो. ओके, इथं पृष्ठताण कमी होतो धुण्याचा सोडा आणि सोडियम हेक्झामेटासल्फेट टाकल्यामुळं, आणि मीठ टाकलं तर या ठिकाणी वाढतो पृष्ठताण. ओके, हा अतिशय महत्त्वाचा भाग आज आपण पाहिलेला आहे. हा व्हिडिओ जरूर आपण स्वतः लाईक करा आणि बाकी इतर सर्व विद्यार्थी मित्रांना हा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.